तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे. इकडे ती मानिनी काकू त्या काव्यासाठी लेप घेऊन आलेली असते. त्यानंतर तेवढ्यातच तिला तिथे एक गुलाब दिसतो. त्यावर ती मानिनीच्या मनामध्ये संशय येतो आणि ती विचारते, अरे वा, गुलाब तर फारच छान आहे की कोणी दिला? त्यावर त्या काव्याला आठवतो, पार्थ तिला म्हणालेला असतो की हे गुलाब मी नाही तर अलिशाने दिला आहे असं सांगा. त्यावर ती काकूंना म्हणते, अलिशाने दिला आहे गुलाब. त्यावर ती म्हणते, काकू मी जरा फ्रेश होऊन येते. त्यानंतर तेवढ्यातच ती फ्रेश व्हायला कबडजवळ टॉवेल घेण्यासाठी जाते. तर तिला तेवढ्यामध्येच तिथे अलिशाचा फोन येतो आणि त्यानंतर काकूला ती म्हणते, काकू तुम्हीच तेवढा फोन उचला ना आणि अलिशाला सांगा की मी फ्रेश होत आहे, मी तिला दहा मिनिटांनी फोन करेल. त्यानंतर काकू ठीक आहे म्हणतात आणि त्या अलिशाला म्हणतात, अगं मी मी मानिनी काकू बोलत आहे, काव्यानेच मला फोन उचलायला सांगितला. ती म्हणाली आहे मी ती तुला दहा मिनिटांनी कॉल करेन, ती सध्या फ्रेश होत आहे असं काकू त्या अलिशाला सांगतात. त्यावर ती अलिशा काकूंना म्हणते, मी तर फक्त तिला नोट्ससाठी फोन केला होता. ठीक आहे, काही हरकत नाही काकू, तुम्ही तिला सांगा कॉल बॅक करायला, मी ठेवते असं म्हणून ती फोन ठेवत असते. तेवढ्यातच काकू तिला म्हणतात, अगं गुलाब तर फारच छान आहे, पुढच्या वेळेस माझ्यासाठी देखील असाच एक घरी येताना गुलाब घेऊन ये. त्यावर अलिशा म्हणते, कसला गुलाब काकू, तुम्ही काय बोलताय, मला काही कळत नाही. त्यावर ती म्हणते, तुम्ही तिला गुलाब दिला होता ना अलिशा? त्यावर अलिशा म्हणते, नाही हो काकू, मी तिला गुलाब नाही दिला, बहुतेक जीजूंनी तिला पार्थ जीजूंनीच गुलाब दिलेला असेल. त्यावर ती मानिनी ती म्हणते ठीक आहे आणि फोन ठेवते. त्यानंतर फोन ठेवल्यानंतर मात्र ती एकच विचार करत असते, तिच्या मनामध्ये संशय आलेला असतो. तिला असं वाटत असतं, काव्या तर मला म्हणाली की हा गुलाब तिला अलिशाने दिला आहे आणि आता अलिशा म्हणत आहे पार्थने दिला असेल, पण खरं तर आज सकाळी काव्या एकटीच गेली होती आणि येतानाही एकटीच आली, मग हिला गुलाब हा कोणी दिला असेल असं संशय त्या मानिनीच्या मनामध्ये येतो. त्यानंतर ती मानिनी स्वतःच्या मनाशीच असा विचार करत असते, नेमकं ह्या काव्याचं काय चाललेलं आहे, खरंच मला तर काही कळतच नाहीये, ही सततच माझ्या संशयाला का जागा देते असं ती विचार स्वतःच्या मनाशीच करत असते. त्यानंतर ती मानिनी ते गुलाब तिच्या बुकमध्ये ठेवून तिथनं निघून जाते. त्यानंतर इकडे ती नंदिनी त्या जीवाकडे आलेली असते आणि जीवा मात्र त्याच्या कामामध्ये फारच मग्न असतो. हे पाहून ती नंदिनी स्वतःच्या मनाशीच असा विचार करत असते, ती स्वतःशीच असं म्हणत असते, खरंच जीवानला असं कामामध्ये व्यस्त असलेलं पाहून फार बरं वाटलं. तेवढ्यातच जीवाचं लक्ष नंदिनीकडे जातं आणि तो जीवा तिला विचारतो, अरे तू कधी आलीस? पण बरं झालं तू आलीस, बघ ना मी काही नोट्स काढून ठेवलेल्या आहेत आणि काही पॉलिसींना देखील कॉल केलेला आहे आणि काही मित्रांनाही मी ह्याविषयी बोललेलो आहे जे असे आहेत की ह्या प्रोजेक्टमध्ये इन्व्हेस्ट करायला इंटरेस्टेड आहेत. त्यानंतर तो जीवा म्हणत असतो, तू बघच नंदिनी, आता मी हे काम कसं बेस्ट करून दाखवतो, तू बघशीलच. खरं तर मी ह्या कामासाठी फारच एक्सायटेड आहे, मला तर असं वाटत आहे हा विचार माझ्या डोक्यामध्ये आधी का आला नाही. I know उशीर झालेला आहे पण आणखीनही ट्रेन सुटलेली नाही आहे. मला ह्या कामासाठी ऑफिस लागणार आहे, त्यानंतर फंडिंग देखील लागणार आहे. हे सर्व मी कसं करेल, पण मला वाटत आहे ह्याच्यासाठी माझ्या कामामध्ये कोणी इन्व्हेस्ट करेल का असं मला प्रश्न पडला आहे आणि मला हे सर्व जमेल का? तूच सांग नंदिनी, मला हे सर्व जमेल का गं? त्यावर ती म्हणते, हो हो सगळं काही व्यवस्थित होईल, मी आहे तुमच्यासोबत, तुम्ही नका काळजी करू आणि शांत राहा, रिलॅक्स राहा, सगळं काही व्यवस्थित आणि अगदी तुमच्या मनासारखंच होईल. वर ती नंदिनी म्हणते, हे म्हणजे असं झालं आहे, अचानक बिना रिचार्ज असलेला फोन, बंद असलेला फोन अचानक रिचार्ज टाकल्यावर कसं इंटरनेट त्याचं धावतं तसंच झालेलं आहे, अगदी तसाच धावायला लागला आहे. त्यावर तो म्हणतो, सॉरी नंदिनी, तुला आवडलं नाही का? त्यावर ती नंदिनी म्हणते, तुम्हाला कोण म्हणालं असं की मला नाही आवडलं? मला फारच आवडलं आणि मी तुमचा एक्साइटमेंट, तुमचा नर्वसनेस अगदी सर्व काही समजूच शकते. त्यावर तो म्हणतो, खरंच नंदिनी, मला ना हे फिलिंगच खूप बेस्ट आहे, मला ह्या आधी हे असं फिलिंग कधीही आलं नव्हतं, एवढा एक्सायटेड मी कधीच नव्हतो, कारण खरं तर मी काहीतरी करत आहे, काहीतरी करू पाहतोय, ही फिलिंगच खूप बेस्ट आहे, या फिलिंगनेच मी असं अगदी गुजबुजून जात आहे असं तो त्या नंदिनीला सांगत असतो, तिच्याशी सर्व काही शेअर करत असतो. त्यावर ती नंदिनी म्हणते, तुमचं सर्व काही अगदी बरोबर आहे, नवीन कामाची एक्साइटमेंट असतेच अशी. आता तुम्हाला खरं सांगू का, आता ह्या फिलिंगच तुम्ही तुमच्या मनाशी घट्ट धरून ठेवा आणि ह्या फिलिंगसाठीच धडपड करा, वाटेल ते सगळं काही काम करा आणि आता तुमचा हा प्रोजेक्ट बेस्टच होईल, मी अशी तुम्हाला गॅरंटी देते असं ती जीवाला म्हणते आणि त्याला आणखीनच नवीन काम सुरू करण्यासाठी एनकरेज ती नंदिनी करत असते. त्यानंतर ती नंदिनी जीवाला म्हणते, मी तुम्हाला सांगतेय, आता जी लोकं तुमच्याकडे वरतोंड करून बोलत आहेत ना, तीच लोकं उद्या तुमचं कर्तृत्व पाहून तुमच्याकडे अभिमानाने बघतील असं नंदिनी त्या जीवाला सांगत असते. त्यानंतर ती म्हणते, फक्त आता तुम्ही कुठे थांबू नका आणि कसलीच निगेटिव्हिटी तुमच्या मनामध्ये येऊ देऊ नका. त्यावर तो जीवा म्हणतो, नंदिनी खरंच असं होईल का? त्यावर ती म्हणते, का नाही होणार, तुम्हीच सांगा. थोडी मेहनत करत आहात म्हटल्यावर बघा तुम्ही, तुम्हाला नक्कीच यश येईल, माझा हा शब्द आहे असं ती त्या जीवाला म्हणत असते.
ते
मी तुम्हाला सांगते ना जीवा, तुमच्या ऑफिससाठी सुद्धा अगदी उत्तम जागा तुम्हाला मिळेल. त्यावर तो म्हणतो, येस नंदिनी, नक्कीच मिळणार, बी पॉझिटिव्ह. मी अगदी तुला सांगतोय आपल्या आनंद निवाससारखीच जागा मिळायला हवी, म्हणजे असं सुंदर मोठं समोर बगीचा, त्याच्यासमोर असा सुंदर समुद्र, मन अगदी प्रसन्न झालं पाहिजे. त्यावर ती नंदिनी जीवा हे सर्व बोलत असताना त्याच्याकडे बघतच बसते. त्यावर तो तिला विचारतो, का गं नंदिनी काय झालं, अशी का बघत आहेस? त्यावर ती म्हणते, तुम्ही आपलं आनंद निवास असं म्हणाला. त्यावर तो म्हणतो, सॉरी, तुला आवडलं नाही का? त्यावर ती म्हणते, नाही जीवा, असं काही नाही, आनंद निवास आपल्या सर्वांचा आहे आणि तुम्ही आनंद निवासमध्ये खऱ्या अर्थाने आनंद आणला आहे असं ती त्या जीवाला म्हणत असते.
त्यानंतर
त्यानंतर ती नंदिनी जीवाला म्हणत असते, मी तर फारच एक्सायटेड आहे जीवा तुमच्यासाठी. तुम्ही ना एक काम करा, आता रात्री आपण जेवताना तुम्ही हा प्लॅन सर्वांना एक्सप्लेन करा, सर्वांशी शेअर करा. त्यावर तो म्हणतो, नाही नंदिनी, असं नको करायला. त्यावर ती म्हणते, का? त्यावर तो सांगतो, कारण उगाचच मला वाटतंय असं व्हायला नको, मी सर्वांना सांगितलं आणि त्यानंतर ते काही झालंच नाही तर. त्यावर ती म्हणते, तुम्ही असा विचार का करत आहात, का नाही होणार?
त्यावर
त्यावर तो म्हणतो, अगं होऊ तर दे, ज्या दिवशी हे सर्व काही सक्सेसफुल होईल ना तर मी स्वतः सगळ्यांना मिठाई खाऊ घालून सांगेन आणि हा त्या दिवशी मात्र ह्या सर्वाचं क्रेडिट मी तुलाच देईल. त्यावर ती नंदिनी म्हणते, नाही जीवा, मेहनत तुमची आहे जीवा, तर यश देखील तुमचंच आहे, मी ना तुमच्या मागे उभी असेल. त्यावर तो जीवा म्हणतो, मागे का? मागे बिलकुलही नाही, मला तर हेच कळत नाही, सगळेच यशस्वी पुरुषाच्या मागे मागे त्याची बायको किंवा लेडीज एखादी स्त्री का असते, त्याच्या पुढे का असू शकत नाही?
इकडे
त्या मानिनी फारच अस्वस्थ असते, कारण तिच्या डोक्यामध्ये सततच तेच तेच विचार येत असतात, कारण तिने आज ते गुलाब देखील त्या काव्याच्या बुकमध्ये पाहिलेलं असतं आणि ती काव्या तिच्याशी खोटं देखील बोललेली असते हे तिला माहीत असतं. आणि त्यानंतर इकडे ती त्याच विचारामध्ये फार गुंग असते, तिला काही सुधरत नसतं, नेमकं काय खरं काय खोटं आणि कशावर विश्वास ठेवावा हे तिला कळत नाही. त्यानंतर पार्थ देखील तिला फार तिचं प्रेम असतं त्याच्यावर आणि तिला वाटत असतं त्याच्याबरोबर काहीही चुकीचं घडायला नको, तिला आठवत असतं तिची मैत्रीण तिला म्हणालेली असते, तुझ्या सुनाचं आणखीनही त्या मुलासोबत अफेअर चालू आहे आणि आता तर तिच्या मनातला संशय पक्का झालेला असतो.
कारण
कारण ते गुलाबाचं फूल तिने त्या काव्याकडे पाहिलेलं असतं. त्यानंतर तिला राहवत नाही आणि ती तिच्या मैत्रिणीला फोन लावते. त्यानंतर ती तिच्या मैत्रिणीला फोन करून विचारते, सुनीता तू फार बिझी आहेस का, काय करतेस?
ते
त्यावर ती म्हणते, बोल म्हणू, मी बिलकुलही बिझी नाहीये, आज जरा माझी तब्येत बरोबर नाहीये म्हणून मी कॅफेमध्ये गेलेले नाही, घरीच आराम करत होते. त्यावर ती म्हणते, बोल ना, काय झालं, तुझा आवाज असा का येत आहे? त्यावर ती मानिनी म्हणते, सुनीता तुला खरं सांगू का, मला तर काहीच कळेनासं झालं आहे. मी तर आज काव्याच्या बुकमध्ये गुलाब पाहिलं. त्यावर ती म्हणते, मग काय झालं? त्यावर ती मानिनी तिला सांगते, अगं ते सुकलेलं गुलाब नव्हतं, ते ताजं ताजं गुलाब होतं. त्यानंतर ती म्हणते, आणि एवढंच काय, मी तिला विचारलं सुद्धा. त्यावर ती म्हणाली, ते गुलाब तिला तिच्या मैत्रिणीने म्हणजेच अलिशाने दिलं आहे. आणि त्यानंतर मी त्या अलिशाला फोन केला तर ती म्हणाली, मी त्या काव्याला असं कसलंही गुलाब दिलेलं नाहीये.
हा
ठीक आहे ना, मग एवढं काय मानिनी त्यामध्ये, जे दिसतंय त्यावर ते पाहून उगाचच तू चुकीचे तर्क लावून गैरसमज नकोस करून घेऊ. त्यावर ती मानिनी म्हणते, अगं सुनीता तू हे काय बोलत आहेस, यामध्ये गैरसमज कसला? त्यावर ती म्हणते, अगं मानिनी असं काय करतेस, हे तर तुझंच वाक्य आहे ना, कारण तूच मला म्हणाली होतीस कोणाबद्दलही बोलण्याआधी विचार करावा, नीट त्याची पडताळणी करावी, आपण काय बोलतोय काय पाहिलंय ह्याच्या मागे वेगळं सत्यही असू शकतं. तर ती म्हणते, मनू जे झालं ते जाऊ देत, आपल्याला ते सगळं चांगलंच माहीत आहे की ते गुलाब कोणी दिलं आहे, पण आपल्याला आपल्या पार्थचा विचार करायला हवा, त्याला हे सगळं कळालं तर. त्यावर मानिनी म्हणते, असं काहीही व्हायला नको, असं काहीच नको करायला, जर त्याला कळालं तर तो आयुष्यातनं उठेल ग, असं ती तिच्या मैत्रिणीला सांगत असते.
जे झालंय त्याच्यावर तू पुढे काय करायचं ठरवलं आहेस? तू काव्याला याच्याबद्दल
चांगलंच खडसाव. त्यावर ती म्हणते, मला खरंच कळत नाहीये मी काय करू, मी जे पाहिलंय ते सत्य आहे, पण माझं मन हे मानायला तयारच नाहीये. मी तिच्याशी यावर बोलले देखील, पण तिच्या डोळ्यामध्ये खरेपणा दिसत होता आणि याशिवाय तिने तिच्या आईवडिलाची शपथही घेतली होती, असं ती तिच्या मैत्रिणीला सांगत असते.
आणि
त्यानंतर इकडे तो पार्थ ऑफिसवरनं घरी आलेला असतो. तो घरी आलेला असताना त्याच्यासाठी छानच सरप्राईज त्या काव्याने रेडी केलेलं असतो. सगळीकडे अंधार केलेला असतो आणि छान टेबल देखील फुलांनी सजवलेला असतो आणि त्या टेबलच्या मध्ये एक वॉचचा बॉक्स ठेवलेला असतो आणि त्या बॉक्सवर तिने मेसेज देखील पार्थसाठी लिहिलेला असतो.
तिने
त्या बॉक्सवरती एक नोट लिहिलेली असते, फक्त आर्किटेक्ट बोक्काच नाही तर फिसकारलेली मांजरसुद्धा तुटलेलं जोडूच शकते.
हे पाहून तर ते सर्व सरप्राईज पाहून आणि ती नोट पाहून त्या पार्थला फारच आनंद झालेला असतो. आणि तेवढ्यातच तिथे काव्या येते आणि लाईट्स ऑन करते. त्यानंतर तो फारच खुश असतो, आनंदी असतो. त्यानंतर तो तो बॉक्स उघडतो, त्यामध्ये तीच वॉच असते जी काव्याच्या हातनं तुटलेली असते. ती वॉच तिने रिपेअर करून आणलेली असते. त्यानंतर पार्थच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून काव्या देखील फार खुश होते आणि त्यानंतर पार्थच्या हातामधलं ती ते घड्याळ घेते आणि त्यानंतर पार्थला स्वतःचा त्यांचा हात पुढे करायला लावते आणि त्यानंतर ती काव्या स्वतः त्यांच्या हातामध्ये ते कपल वॉच घालते. आणि त्यानंतर हे सर्व ती काव्या करत असताना त्या पार्थला फारच बेस्ट फिलिंग आलेलं असतं. त्यानंतर तो पार्थ देखील त्या काव्याला तिचा हात पुढे करायला लावतो आणि त्यानंतर तोही त्या काव्याच्या हातामध्ये ते दुसरं घड्याळ घालतो. आणि त्यानंतर हे सर्व करत असताना ती काव्या त्या पार्थकडेच बघत असते, कारण त्या काव्यालाही आता पार्थ थोडासा आवडायला लागलेला असतो. पण तिला मात्र फिलिंग कळत नसते. तिला वाटत असतं की आणखीनही ते फक्त रूम पार्टनर्सच आहेत.
त्यानंतर तो काव्याला पार्थ म्हणत असतो, तुम्ही हे सगळं माझ्यासाठी केलं का? त्यावर ती म्हणते, नाही, हे मी नाही केलं, शेजाऱ्याने तुमची वॉच रिपेअर करून आणली आणि त्यांनीच तर हे सर्व केलं, असं ती पार्थला म्हणत असते.
त्यानंतर तो पार्थ काव्याला म्हणतो, मी तुमचा तुटलेला चष्मा रिपेअर करून आणला म्हणून तुम्ही ही माझी वॉच रिपेअर केलीत का? ह्या गोष्टीचा मात्र त्या काव्याला फार राग येतो. त्यानंतर ती तिथनं उठून जायला लागते. त्यावर तो पार्थ काव्याला म्हणतो, काव्या खरंच तुम्ही फार छान चांगले आहात, मनाने मायाळूसुद्धा आहात, प्रेमळ आहात आणि फारच काळजी करणाऱ्या देखील आहात.
तुम्ही
पण कसं आहे ना काव्या, तुमच्या मनाभोवती तुम्ही एक प्रोटेक्टिव्ह शेड लावलेली आहे.
अगदी
अगदी चिलखत असताना तसंच खरंच तुम्ही म्हणत असताना नेहमीच मी काव्या आहे, काव्या आहे, खरंच तुम्ही काव्याच आहात आणि माझ्यासाठी खूपच स्पे-, स्पेशल देखील आहात. तुम्हाला बरोबर माहीत असतं समोरच्याला कसं स्पेशल फील करवायचं आणि तुम्ही आज ते केलं.
त्यावर
त्यावर ती काव्या पार्थला विचारते आणि हा तुम्हाला असं का वाटतं? त्यावर तो म्हणतो, कारण दुसरं कोणी असतं तर त्याने सहज हातात दिलं असतं किंवा असं टेबलवर ठेवलं असतं, पण तुम्ही असं नाही केलं. तुम्ही असं छान टेबल सजवलात फुलांच्या पाकळ्यांनी आणि अशा कॅन्डल्स देखील लावल्या त्याच्या साईडला, असं रोमॅन्टिक.
छान
त्यावर ती काव्या रोमॅन्टिक हा शब्द ऐकल्यास चिडते आणि म्हणते, रोमॅन्टिक वगैरे काही नाही हा. त्यावर पार्थ म्हणतो,
सॉरी सॉरी बरोबर आहे, रोमॅन्टिक नाही, ते दिवाळीला जशा पणत्या लावल्या लावतात ना अगदी तसंच.
त्यावर
ती काव्या म्हणते दिवाळीसारखं नाही हो, दिवाळाला आणखी वेळ आहे. त्यावर तो म्हणतो दिवाळीसारखं नाही, पण तुम्ही हे ज्या ह्या पणत्या लावल्या आहेत ना त्या पणत्यांनी आत्ताच माझ्या मनामध्ये आनंदाने फटाके फुटायला लागलेले आहेत.
तर
ती म्हणते तुम्ही असं ऐकणार नाहीत आणि ती कॅन्डल ती विझवून टाकते. त्यावर पार्थचा मूड ऑफ होतो आणि त्यानंतर त्याचा मूड ऑफ झालेला आहे. त्याचा पडलेला चेहरा पाहून ती काव्या म्हणते खरंच तुम्ही एक नंबरचे फिल्मी आहात. आणि त्यानंतर ती लायटर आणते. त्यावर तो म्हणतो तुम्ही काय आता स्मोकिंग करायला लागलेला आहात की काय? त्यावर ती काव्या म्हणते हो ना, खरं तर मला दिवसभराचं अख्खं एक बिडीचं बंडल लागतं. आणि त्यानंतर ती काव्या म्हणते स्मोकिंग हा एकच त्या लायटरचा उपयोग नसतो. आणि त्यानंतर तो पार्थ फारच आनंदी होतो कारण ती पुन्हा त्या सर्व कॅन्डल्स लावते.
त्यानंतर
तर दुसऱ्या दिवशी ती मानिनी काव्याला म्हणत असते तुझी एकदा का ही एक्झाम झाली ना त्यानंतर तू तुझ्या सर्वच मित्रमंडळींना जेवणासाठी घरी बोलव. त्यावर ती म्हणते हो काकू, पण मला इनमीन आहेतच दोन मित्र, एक तर ती अलिशा आणि दुसरा जी, असं म्हणून ती तिचं शब्द आवरते आणि त्यानंतर तिथनं निघून जाते. आणि इकडे ती त्याच कॅफेमध्ये आलेली असते जिथे जीवा आणि ते दोघं जात असायचे. त्यानंतर ती बुक खाली ठेवते तर तिथनं गुलाबाचं फूल ते खाली पडतं जे तिला पार्थने दिलेलं असतं. आणि त्यानंतर तेच फूल तो जीवा घेतो आणि त्या काव्याच्या हातामध्ये देतो. त्यानंतर हे ती असं करताना तो जीवा असं ते फूल त्या काव्याच्या हातामध्ये देताना त्या मानिनीची मैत्रीण त्या दोघांना बघते आणि त्यानंतर ती मानिनीला फोन करून सांगते तुझा संशय खरा ठरला, खरंच तुझ्या सुनाचं आणखीनही अफेअर चालू आहे असं ती त्या मानिनीला फोन करून सांगते. त्यानंतर ती मानिनी म्हणत असते आता तिला घरी येऊच देत, मीही बघतेच नेमका हा मुलगा आहे तरी कोण. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.